ग्रुप ग्रामपंचायत खरिवली शेडगावच्या सरपंचपदी राधिका वामन मुकणे व उपसरपंचपदी सौ माया दत्तात्रय थोरात यांची बिनविरोध निवड. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील शेडगाव खरिवलीची सरपंच उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. आपल्या माहितीसाठी यापूर्वी खरिवली शेडगावच्या सरपंच उपसरपंच पदावर अविश्वास ठराव पारित करून सरपंच उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली व त्यासाठी शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते तथा विद्यमान खरिवलीचे सदस्य रघुनाथ पांढरे यांनी पुढाकार घेऊन ही निवडणूक पार पाडली. यावेळी या निवडणुकीमध्ये सरपंच पदाच्या दावेदार राधिका वामन मुकणे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली, तसेच उपसरपंचपदी सौ माया दत्तात्रय थोरात यांची निवड करण्यात आली. अखेर सत्याचा विजय झाला असे यावेळी मत रघुनाथ पांढरे कट्टर शिवसैनिक यांनी व्यक्त केले. तर चला पाहूया यावेळी ग्रामपंचायतीचे सदस्य पिंट्या वामन मुकणे, रघुनाथ तुकाराम पांढरे, भिवा भिकू दिवे, शारदा नितीन मुकणे इत्यादी सदस्यांनी गावाच्या विकासाचा एकमताने विकास करण्याचे आश्वासन यावेळी ग्रामस्थांना दिले व नवनिर्वाचित सरपंच उपसरपंच यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. तर चला पाहूया यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना पाहूया काय म्हणाले उपस्थित मान्यवर.
माझ्या दलित वस्ती आणि सर्व यांना माझ्या समाजाला देणार आहे.
समाज बांधवांना.
त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोचली आहे. पूर्ण मी गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यापुढे रस्ते, पाणी याच्यामध्ये मी भरपूर प्रयत्न करणार आहे.
तर कुठला पहिला मुद्दा आपला कुठले असणार आहेत समस्यांचे?
समस्याचा पहिलं मी रस्त्याचा मुख्य म्हणजे रस्ता आणि पाणी याची महत्त्वाचा हा मुद्दा मी करणार आहे.
मी एक सांगेल, उपस्थित माझ्या बंधू भगिनी आज कार्यक्रमाला इथं आलेले आहेत आणि प्रथम तुमचे आभार मानतो, कारण तुम्हीसुद्धा इथं ताबडतोब आलेत म्हणून. आणि आमच्या गावामध्ये उपसरपंच पदाचा सीट आमच्या मागासवर्गीय म्हणजे अनुसूचित जाती इथं प्रथमच मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने, आमची जरी सून असली तरी मी सर्वांच्या वतीने आणि जास्त करून रघुनाथ पांढरे हे याही खरोखर सपोर्ट केला त्यांना आणि सदस्यांनी सपोर्ट केले आहे, त्यांना मी धन्यवाद देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
गावाचा विकास म्हणजे दलित वस्तीमध्ये एक रस्ता राहिलेला आहे, तो आम्ही मागे करणार होतो, परंतु तो करू नाही शकलो. आता राहिलेला रस्ता आजच आम्ही नारळ फोडणार होतो, त्याचा नारळ आम्ही या मंगळवारी फोडून आणि त्या रस्त्याला सुरुवात करणार आहे.
मग काय शुभेच्छा देणार सरपंच आणि उपसरपंचांना नेमकं आपण?
आता त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा तर आहेतच ना, त्यांनी चांगलं काम करावं.
एक आज आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे आज रामनवमी हा महत्त्वाचा दिवस असून आणि सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य या सर्व बॉडीला माझ्या म्हणजे आपण जे सांगतोय त्यांना सगळ्यांना माझा आशीर्वाद आहे आणि त्यांनी ठरल्याप्रमाणे वेळची वेळी कामं, दोन्ही गावची कामं केली पाहिजेत, असं एक माझं वैयक्तिक मत आहे.
गावची कामं अपुरी राहिले ते पूर्ण होतील, गावाचा विकास होणार आणि
ऑफिस कोणाला चावीच नाही. बस ना, आता काय विकासाची कामं करू.
विकासाची कामं पूर्ण होतील राहिलेली बाकी.
सांगायचं झालं तर गेले 20 वर्षे सतत राधिका वामन मुकणे या वार्डातून निवडून येते. 20 वर्षे, 10 वर्षे सरपंच राहिल्यात. त्यांनी 10 वर्षामध्ये मागे भरपूर अशी कामं केलेली आहेत आणि पुन्हा एकदा त्यांच्या गळ्यामध्ये सरपंच पदाची माल पडलेली आहे. आणखीन जोमाने काम करणार आहेत आणि गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न करणार आहेत.
कसे गावातील लोकांचा कशावर आभार मानणार?
गावातले लोक, आता लोकांचा आभार म्हणजे लोकांच्याच आधारावर आम्ही प्रत्येक वेळी निवडून येत असतो. त्यांचा आभार मानलं तेवढं थोडंच आहेत.
हां.
परत त्यांची पाण्याची कुठं कटरं राहिलं, कुठं काही राहिलं आहे शेडगाव आणि खरिवलीमध्ये ह्या करायचं आहे. हा याच्यापूर्वी 10 वर्षे सरपंच आणि 10 वर्षे सदस्य त्याच्यात आम्ही भरपूर कामं केलेले आहेत.
म्हणजे तुम्हाला.
देतो. आम्ही त्यांच्या छायाचित्रातच लहानाचे मोठे झालेले आहेत. आम्ही त्यांचं कामसुद्धा आधी बघितलेलं आहे. त्यामुळेच आम्ही आता आता जे काही आधीचे सरपंच किंवा उपसरपंच होते त्या कालावधीमध्ये खूप सारा भ्रष्टाचार आणि खूप अनागोंदी कारभार चालू होता. गावातील सुशिक्षित तरुण म्हणून आम्ही त्यावेळी खूप गोष्टी प्रकाशात आणल्या. त्याबद्दल आमच्यावरसुद्धा काही खोटे प्रकारचे गुन्हेसुद्धा दाखल झालेले. त्यावेळीसुद्धा ह्या लोकांनी आम्हाला खूप सपोर्ट केला.
1800.
त्यामुळे एखाद्या चांगल्या गोष्टीला सपोर्ट करणं हे एक दायित्व म्हणून आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी राहिलो आणि ह्या पूर्ण <clears throat> प्रोसिजरला, ह्या संपूर्ण पद्धतीला आणि सरपंच निवडायला आम्ही त्यांना संपूर्ण पाठिंबा दिला. आणि त्यांच्याकडनं सुद्धा आम्हाला हीच अपेक्षा आहे की तुम्ही गावाचा विकास करा. भ्रष्टाचार झालेला आहे तो भ्रष्टाचारावर कठोर कारवाई कशी करण्यात येईल की जेणेकरून पुढचे जे कोणी येतील त्यांनी तशी पुन्हा त्यांची हिंमत झाली नाही पाहिजे. आणि जास्तीत जास्त आपला विकास कसा करता येईल, आपल्या गावात नवीन नवीन योजना कशा आणता येतील यावर त्यांनी भर द्यावा. आणि जर अडीअडचणीला कुठल्या गोष्टीला त्यांना अडचण आली तर आमचा पूर्ण सुशिक्षित गट त्यांच्यासोबत नक्की असेल याचीसुद्धा आम्ही त्यांना ग्वाही देतो आणि त्यांच्या पुढची वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
ग्रामपंचायत गेल्या 5 वर्षी ज्या गावामध्ये नवीन सरपंच उपसरपंच झाले होते गेल्या मागील 5 वर्षामध्ये, त्या सरपंच उपसरपंचांनी गेलेला जो भ्रष्टाचार केलेला भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार, माझी हीच अपेक्षा आहे की नवीन जे आमचे आता 2 वर्षासाठी झालेले सरपंच उपसरपंच की मागील 5 वर्षापूर्वी आणि आत्ता गेलेले 3 वर्ष या कालावधीमध्ये कमीत कमी जी ग्रामपंचायतमध्ये अफरातफर किंवा जो पण काय भ्रष्टाचार झाला आहे तो जेणेकरून या लोकांनी सरपंच मॅडमनी आणि उपसरपंचांनी निदर्शनात आणून त्याच्यावरती योग्य तो हे करावा.
कालावधी योग्य का?
आणि पहिली गोष्ट म्हणजे गावाच्या सर्व सदस्यांना, ग्रामपंचायतीच्या सदस्यांना विश्वासात घेऊन जो पण काय आज जो निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य निर्णय आणि विकासाच्या दृष्टिकोनाने जे उरलेले 2 वर्ष आहेत त्या 2 वर्षामध्ये मॅडमनी योग्य तो गावाचा विकास करावा ही अपेक्षा आहे.